आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
अकोला जिल्ह्यात थंडीचा कडाका वाढला, थंडीपासून बचावासाठी शेकोटीचा आधार. राज्यात सध्या थंडीचा कडाका वाढला असून येत्या 2 दिवसात तापमानात 1 ते 2 अंश सेल्सिअसनं घट होण्याची शक्यता भारतीय हवामान विभागानं वर्तवली आहे. उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्याच्या प्रभावामुळे राज्यात गारठा वाढतोय. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून शहरातील तापमानात सातत्यानं घट होतीये. यामध्ये अधिक घट होऊन येत्या काही दिवसात हंगामातील एक आकडी किमान तापमान नोंदवलं जाऊ शकतं, असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर शहरात थंडीनं दणक्यात आगमन केलं असून 2 दिवसांपासून तापमानाचा पारा घसरू लागलाय. 2 दिवसांपासून पहाटे व रात्रीच्या वेळी थंडीचा कडाका जाणवू लागल्यानं नागरिक आता पहाटे व रात्रीच्या वेळी चौका चौकात शेकोट्या पेटवून थंडीपासून बचाव करताना नजरेस पडतायत. यासोबत मराठवाडा आणि विदर्भात देखील तापमानात घट झाली आहे. सकाळी, संध्याकाळी आणि रात्री कमालीची थंडी जाणवतीये. त्यामुळे आता नागरिकांनी कपाटात ठेवलेले गरम कपडे बाहेर काढण्यास सुरुवात केली आहे. मात्र आता वातावरणात बदल झाल्यानं थंडीची लाट आली आहे. जिल्ह्यातील किमान तापमानात देखील घट झाली आहे. शहरी भागातील नागरिक या गुलाबी थंडीमध्ये मॉर्निंग वॉकचा आनंद घेताना दिसून येत आहेत. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार पुढील काही दिवस राज्याचं हवामान कोरडं राहणार आहे. तर पुढील 5 दिवस विदर्भ, मराठवाड्यात काही ठिकाणी हवामान ढगाळ राहण्याची शक्यता आहे. मात्र पाऊस पडण्याची शक्यता नाही, असं हवामान विभागाच्या वतीनं ट्विटरच्या माध्यमातून माहिती दिली आहे. प्रतिनिधी मोहम्मद शब्बीर, maharashtranewsmarathi, Akola.